डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची सामाजिक कार्यकर्ते संगाप्पा पाटोळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. miraj प्रतिनिधी. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी सामाजिक कार्यकर्ते संगाप्पा पाटोळे यांचे निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैलवान चंद्रहार पाटील हे युवकांचे आयडॉल युवा नेते म्हणून ओळखले जातात. sangli जिल्ह्यातील शेतकरी बांधव, बैलगाडा शर्यत, आधुनिक कुस्ती प्रशिक्षण केंद्र, सामाजिक कार्य, भारतीय सैन्यासाठी रक्तदान शिबिर, शैक्षणिक क्षेत्रातील त्यांचं मोठं योगदान आहे. sangli जिल्ह्यातील छोट्याशा खेडेगावातून हलाखीच्या परिस्थितीत असताना सुद्धा आपली शैक्षणिक जबाबदारी पार पाडत कुस्ती क्षेत्रात कुस्तीची आवड निर्माण झाली. यामुळे दोन वेळा महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान त्यांनी प्राप्त केला आहे. यामुळे अखंड महाराष्ट्रात ते लोकप्रिय आहेत. सामाजिक कार्य, क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून ते पुढे गरुड झेप घेत असताना युवकांचे प्रेरणास्थान, आशास्थान बनत आहेत. युवकांच्या अडचणी, ग्रामीण भागातील पशुसंवर्धन, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांना मार्गदर्शन, न्याय देणे अनेक सामाजिक कार्यात ते अग्रेसर आहेत. पशुपालकांना योग्य ती दिशा देण्याचे काम करत आहेत. आशिया खंडातील सर्वात मोठे आधुनिक कुस्ती प्रशिक्षण केंद्र उभारण्याची त्यांची संकल्पना साक्षात पूर्णत्वास येत आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांचा ग्रामीण भागात मोठा जनसंपर्क, शेतकरी वर्ग, युवा वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने पाठीशी ठामपणे उभा आहे. sangli जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात भेटीगाठी देत जनसंपर्क करत आहेत. एक राजबिंडा पैलवान, एक आदर्श सुशिक्षित पैलवान, निष्कलंक नेतृत्व म्हणून युवकांची पसंती मिळत आहे. अचानक झालेल्या सामाजिक कार्यकर्ते संगाप्पा पाटोळे यांचे निवासस्थानी सदिच्छा भेटीदरम्यान देशाच्या राजकारणात वाटचाल करण्याचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. समाजकार्यास प्राधान्य व नंतर राजकारण असा विचार यावेळी पैलवान चंद्रहार पाटील यांनी मांडला. यावेळी पैलवान लक्ष्मण उर्फ पिनुभाऊ मंडले, मांजर्डे, शिवनेरी केसरी हे उपस्थित होते. टाकळी गावचे लोकनियुक्त सरपंच सौ हिना आसिफ नदाफ यांचे प्रतिनिधी, माजी सदस्य मनसूर नदाफ व मालंगावचे सरपंच यांचे ग्रामपंचायत सदस्य, मालंगावचे माजी सदस्य रवींद्र क्षीरसागर यांचे हस्ते श्रीफळ व शाल देऊन सन्मान करण्यात आला. अचानक झालेल्या भेटीदरम्यान शेखर पाटील संचालक द्राक्ष बागायतदार संघ पुणे, तसेच प्रदीप दादा सावंत माजी पंचायत समितीचे सदस्य मालंगाव, रवींद्र बटू क्षीरसागर माजी सदस्य मालंगाव, इराप्पा नाईक माजी सरपंच वडडी, शिवानंद तेलसंग सर संस्थापक scholar public English medium school miraj, प्राध्यापक राम हुन्नरगे सर, तसेच द्राक्ष बागायतदार महेश घोळी, शिवाप्पा घोलप, नारायण घोलप, अशोक माळी, चंद्रकांत सावकार, नायकू माने, गोपाळ सटाले, रमेश लोखंडे, रफिक नानावटी, रामचंद्र निर्मळे, नाना वाळके, विष्णू मोरे, सौरभ माळी, ऋषी सावकार, कुणाल पाटोळे, अजय पाटोळे, अर्जुन पाटोळे, निखिलेश पाटोळे, रामचंद्र तांबे, अनिल कांबळे, शशिकांत गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची दोन वेळच्या गदेचे मानकरी सन्माननीय पैलवान चंद्रहार दादा पाटील भाळवणी विटा हे सामाजिक कार्याचा वसा घेऊन संपूर्ण जिल्हाभर बैलगाडी शर्यत असू दे, कुस्ती मैदान असू दे, रक्तदान शिबिर असू दे किंवा वेगवेगळ्या मा माध्यमातून सामाजिक कार्य ते संपूर्ण जिल्हाभर फिरत असताना या ठिकाणी आमची त्यांची ओळख एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकपर्यंत मोतीबाग तालमीत ते पैलवान सराव करत असताना आणि आम्ही त्यावेळी कुस्त्याचे मैदान घेत होतो, त्या दरम्यानची ओळख एक राजबिंडा असा पैलवान कुस्ती क्षेत्रामध्ये कोणतीही चिटिंगबाजी न करता महाराष्ट्र केसरीच्या दोन वेळचा गदेचा मानकरी असलेला पैलवान, एक सज्जन पैलवान म्हणून ज्यांची पैलवान क्षेत्रामध्ये ख्याती आहे, असे चंद्रहार दादा पाटील सामाजिक कार्याच्या वैयक्तिक गाठीभेटीच्या निमित्तानं आज सुभाषनगर टाकळी आणि सुभाषनगर मालगाव या भागाचा संपर्क दौरा करण्यासाठी जात असताना सदीच्या भेटीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांच्या समवेत.
आज आदरणीय अण्णांच्या घरी सदिच्छा भेट दिली. खरोखर अतिशय प्रेमाने आणि उत्साहाने अण्णांनी स्वागत केलं. अनेक दिवस झालं अण्णांची भेट घेण्याचं ठरलेलं होतं, पण आज तो दिवस आला आणि अण्णांनी बोलवून अतिशय भव्य दिव्य असं स्वागत करून, कारण बरेच दिवस झालं अण्णांच्या विषयी ऐकलेलं होतं. अण्णांनी पूर्वी मी कुस्ती खेळत असताना ह्या गावामध्ये अण्णांनी स्वतः माझी कुस्ती अनेक वर्षे घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून जुनी अण्णांची माझी ओळख होती. आणि आज सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण जिल्हा जिल्हा दौरा चालू आहे. त्या दिल जिल्हा दौऱ्यामध्ये आपण आज अण्णांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. आर्मीसाठी रक्तदान असेल, गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा असतील, भारतातील सगळ्यात मोठ्या तालमीचं जे काम चालू आहे विट्यामध्ये त्या संदर्भात असेल, किंवा आज आपण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे जरांगे पाटील साहेब मुंबईकडे रवाना झालेले आहेत त्या संदर्भात असेल, अशा अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आज आपण लोकांसमोर जातोय. लोकांचा अतिशय भव्य दिव अतिशय जास्त प्रतिसाद आपल्याला मिळतोय. त्याच अनुषंगानं आज अण्णांची भेट घेतली, अण्णांचं मार्गदर्शन गेली दहा पंधरा वर्ष झालं अनेक वेळा आम्हाला मिळालेलं आहे. आजही अनेक गोष्टींमध्ये अण्णांचं आम्हाला मार्गदर्शन मिळतं आहे, आत्ताही मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आमचे सामाजिक उपक्रम आहेत, सामाजिक असतील, राजकीय असतील, ह्यामध्ये अण्णा नक्कीच आमचे मार्गदर्शक म्हणून आमच्या पाठीशी ठाम उभा राहतील, हा एक आत्मविश्वास आहे आमच्या मनामध्ये.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.